बापू पठाडे. त्याचप्रमाणे माननीय अनंत पाटील गावंडेजी साहेबांचा या ठिकाणी सन्मान करणार आहे श्री रवींद्र चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टी कार्यकारी अध्यक्ष अनुराधाताई चव्हाण आणि अतुलजी चव्हाण साहेबांना विनंती करते, आपण चव्हाण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. रावसाहेबजी दानवे पाटील, माजी केंद्रीय मंत्री, श्री राम बाबा शेळके, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यांना विनंती करते, आपण हा सन्मान करायचा आहे. यानंतर माननीय नामदार श्री अतुलजी सावे साहेब, श्री जितेंद्र जयस्वाल, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांचाही सन्मान आपण करावा. यानंतर माननीय आमदार श्री विक्रम पाटील दादा, अतुल सावेंचं सांगितलं सर, माननीय नामदार श्री अतुल सावे साहेब, जितेंद्र जयस्वाल, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री. प्रदेश महासचिव राजेशजी पांडे, महामंत्री भारतीय जनता पार्टी, दौलतराव शेजूळ, सरपंच अंजनडोह यांनी हा सन्मान करायचा आहे कुचे साहेबांचा. माननीय आमदार विक्रम
कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ते उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेबदादा दानवे, आमचे आदरणीय मंत्री अतुलजी सावे साहेब, आदरणीय विक्रमदादा पाटील, आदरणीय पांडेजी, आदरणीय नारायणभाऊ कुचे, आदरणीय शिरीषजी बोराळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय किरण भैया पाटील, आदरणीय विवेकांना देशपांडे, आदरणीय बापूजी घडामोडे, पठाडे बापू, जिल्हाध्यक्ष आदरणीय सुहासभाऊ शिरसाट, तालुका अध्यक्ष आदरणीय सांडू अण्णा जाधव, जिल्हाध्यक्ष संजय भाऊ खंबायते, आदरणीय मंगरुळे आप्पा, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, माझे सर्व मार्गदर्शक आणि उपस्थित असलेले सर्वच माझे बंधू, माझ्या सर्व भगिनी, आदरणीय साहेब, मागील 8 वर्षापासून मी आदरणीय हरिभाऊ बागडे नाना असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत आहे. आणि हे करत असताना आम्हाला इथे यांच्याकडून भरपूर शिकायला मिळालं, त्यांचं सदैव मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि एवढ्या उच्च पदावर गेल्यानंतर सुद्धा सामान्य जनतेशी त्यांची नाळ जुळलेली आहे, त्यांचे पाय अजूनही जमिनीवर आहेत आणि त्याच पद्धतीने पुढील वाटचाल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही साहेब आपल्या सगळ्यांचीच कार्यपद्धती बघितलेली आहे. मी पर्यंत या जनतेपर्यंत काहीही पोहोचलेलं नव्हतं, पण आज माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आज या गरीब जनतेला न्याय मिळालेला आहे. मग त्याच्यामध्ये कष्टकरी आपला शेतकरी असेल, महिला असेल, युवक असेल, दिव्यांग असतील, प्रत्येका गरजूसाठी इथे योजना आहेत आणि त्या प्रत्येक योजनेचा लाभ देण्यासाठी आज हे कर्तव्य आपल्यासारख्या लोकप्रतिनिधींचं आहे. ह्या ज्या योजना आहेत ती प्रत्येक योजना, त्याचा प्रत्येकाचा लाभ आपल्या या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं आहे साहेब, आणि तेच कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. आज आपण हे कार्यालय बघितलं तर या कार्यालयामध्ये आम्ही जे एक वेगवेगळे विभाग काढलेले आहेत, वेगवेगळे टेबल काढलेले आहेत, तर त्याच्या मागचा एकच उद्देश की आपल्या या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं समाधान व्हायला पाहिजे, प्रत्येकाची समस्या सुटायला पाहिजे, त्याचे कुठलेही प्रश्न असो, शासकीय कार्यालयामध्ये आणलेले कामं असतील, शासकीय योजनांचे कामं असतील, आरोग्यविषयक प्रश्न असतील, प्रत्येकासाठी आपण वेगवेगळं डिपार्टमेंट केलं की जेणेकरून लवकरात लवकर या नागरिकांना न्याय मिळायला पाहिजे, त्यांचे आपल्यासमोर आलेले प्रश्न मार्गी लागायला पाहिजे, त्या प्रत्येकाचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.
त्यासाठी आम्ही असं म्हणजे ह्या कार्यालयामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट केलेले आहे. आता माझी ही पहिलीच वेळ आहे, मी नवीन आहे, ह्याच्यामध्ये अजूनही काही त्रुटी राहिल्या असतील तर मला आपल्या सगळ्यांचं सदैव मार्गदर्शन असतंच आणि आपण मार्गदर्शन करा. निश्चितचपणाने ज्या काही उणीवा राहिल्या असतील त्यासुद्धा भरून काढून निश्चितचपणाने सगळ्यांचे सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला आपलं मार्गदर्शन असू द्या. आम्ही सदैव यासाठी कटिबद्ध असू.
जबाबदारी वाढल्या. हा काय म्हणे आपले अतुल सावे काय म्हणे?
तालुका अध्यक्ष राधाकिशन बापूजी पठाडे यांचे पण 1000च्या वर नोंदणी झालेली आहे.
हे कोण आहे समोर?
माजी महापौर बापू घडामोडे.
ते त्यांना एकदा काय झालं?
पुढच्या काळात एक लक्षात ठेवा की भाजपच्या स्टेजवर एक त्या कोपऱ्यात टाळ्या वाजवणार उभा केला पाहिजे, यांना वाजवले खालचे वाजवतील. मनामध्ये उर्मी असली पाहिजे, त्यात ताकद असली पाहिजे, बसलेले कार्यकर्ते असे चेतलेले वाटले पाहिजे. आपले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आपले महसूल मंत्री आमचे मित्र.
आदरणीय नानांच्या नेतृत्वामध्ये आणि दादांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी फुलंब्री मतदारसंघात काम सुरू केलं. जिल्हा परिषदच्या निवडणुका लढल्या, त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या.
पुढचे 5 वर्ष सौर ऊर्जेचे दिवस आहेत आणि सौर ऊर्जा तयार करण्यासाठी जे मंत्री लागतात ते मंत्री अतुल सावेजी, माननीय विक्रांत पाटीलजी, राजेश पांडेजी, संजय कौटकेजी, किरण पाटीलजी, नारायण कुचेजी, सुहास शिरसाटजी, संजय खंबायतेजी, शिरीष बोराटकरजी, राधाकृष्ण पठाडेजी, बसवराज मंगरुळेजी, बापू घडामोरेजी, विवेक देशपांडे, सांडू जाधवजी. काही नाव सुटले असतील क्षमा करावी, उशीर झाला आहे. मी अनुराधाताई चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन करतो. जेव्हा त्यांचा परवा मला फोन आला, त्यांनी मला प्रस्ताव दिला की मी विधानसभेची सदस्य म्हणून माझं कार्यालय या ठिकाणी जनसेवेकरता जनतेला जे आम्ही आश्वासनं दिले, जे वचनं दिले आहे, जो संकल्प केला आहे तो संकल्प पूर्तीकरता आम्ही कार्यालय उघडतो आहे. आणि मला माननीय हरिभाऊनाना बागडेंचाही फोन आला की हे कार्यालय आपण उद्घाटन केलं पाहिजे. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या पुढच्या 5 वर्ष जे जनतेचे मतं आपण घेतले आहे, मताचं दान जरी संविधानाने म्हटलं आहे पण मताचं कर्ज आपण स्वीकारलं आहे आणि मताचं कर्ज पुढचे 5 वर्ष माननीय मोदी सरकारच्या, देवेंद्र फडणवीस सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवून जनतेच्या मताचं कर्ज कसं परत करता येईल याकरता या कार्यालयाचं त्यांनी उद्घाटन केलं आहे. खरं तर माननीय रावसाहेबांनी, रवीनी, माननीय अतुलजींनी आपल्या ताईबद्दल या ठिकाणी आपल्यासमोर मांडला आहे. मी एवढंच सांगेल की जेव्हा विधानसभेचा सदस्य निवडून येतो तेव्हा मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत आणि त्यात बसणारा प्रत्येक अधिकारी त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन आपल्या विधानसभा मतदारसंघाकरता जे जे काही आणता येईल ती जबाबदारी विधानसभा सदस्याची असतं. विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणे, जसं कोर्टामध्ये केस मांडायला वकील लागतं तसं आपल्या विधानसभेतल्या 5 लक्ष जनतेचे प्रश्न मांडण्याकरता आपला आमदार त्या ठिकाणी विधानमंडळात आपले प्रश्न मांडतो आणि त्या ठिकाणी बसलेलं सरकार हे जेव्हा प्रश्नाचं उत्तर देतं किंवा योजना मान्य करतं, मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत त्या मजल्यातनं मग आपल्या भागाच्या सुविधाकरता निधी येतो. खरं तर आमदारांचं काम आहे आपल्या मतदारसंघाचा योग्य वकील म्हणून काम करणं. मला अभिमान आहे की आमदार होता होताच आपल्या अनुराधाताईंनी आपल्या मतदारसंघाचं पूर्ण सेटअप तयार केलं, त्यांनी विविध प्रश्नाचा अभ्यास केला आणि मंत्रालयात येत असताना मंत्री म्हणून बघतो आहे प्रत्येक मंगळवारी बुधवारी येऊन आपल्या राज्यातल्या सर्व मंत्र्यांच्या चेंबरमध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्व प्रधान सचिव सचिवांकडे जाऊन आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याची सुरुवात त्यांनी केली.